Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
भाजपने प्रत्येक मतदारसंघात घोटाळा केला, माजी मंत्री महादेव जानकर यांचा घणाघात. भाजपाने प्रत्येक मतदारसंघात 25 ते 30 हजार मतांचा घोटाळा केला आहे. आत्मविश्वास दांडगा असता तर शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस व उद्धव ठाकरे यांची शिवसेना ओढण्याची गरज पडली नसती, असा घणाघात राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री महादेव जानकर यांनी यवतमाळ येथील विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर EVM ballot पेपरवर निवडणुका घ्याव्यात. निवडणुकीपूर्वी राज्यकर्ते शेतकऱ्यांची भाषा करतात, मात्र सत्तेत आल्यानंतर ते शेतकऱ्यांना विसरतात. महाराष्ट्रात पीक विमा काढला जातो, पण त्याचा लाभ फक्त मोजक्या शेतकऱ्यांनाच मिळतो. उर्वरितांची होते मग गुजरातमध्ये पीक विमा का नाही, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. या पत्रकार परिषदेला जिल्हाध्यक्ष केशव मुंडे, मोहसिन शेख, सूरज ठाकूर उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
बंजारा समाजही पुन्हा एसटीतून मागणी करतात. काय भूमिका आहे?
काय होतंय, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. ज्या ज्या समाजानं जे जे आरक्षण मागितलेलं आहे ते ते ह्या केंद्र सरकारने देण्याची भूमिका घ्यावी, ही राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे. आणि आज आम्ही आलेलो आहे की शेतकऱ्याच्या मूळ शेतकऱ्यात जागृती व्हावी आणि जसं ऊसाच्या ह्याला FRP मिळते, तशी जर विदर्भातल्या शेतकऱ्याला कापसाच्या पिकाला जर FRP दिली केंद्र सरकारनं, राज्य सरकारनं, तर इथल्या शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची गरज राहणार नाही असं वाटतंय.
हैदराबाद
म्हणून आम्ही 28 तारखेला तिथे बॉम्बेला मुंबईच्या विधानभवनावर मोठा शेतकऱ्यांचा मोर्चा देखील आयोजित केलेला आहे.
नुकतीच अतिवृष्टी झालेली आहे, मोठा पाऊस झालेला आहे, पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेलं आहे आणि आपला मोर्चा देखील त्याच अनुषंगाने इतर मागण्या घेऊन आहे. परंतु त्या कालावधीमध्ये कर्जमाफी होऊ शकते आणि या मागण्या बाजूला पडू शकतात, याबद्दल काय आपल्याकडे माहिती?
आमचं म्हणणं आहे ते बी होऊ नये. हे अतिवृष्टीचा पैसा तर मिळालाच पाहिजे. कर्जमाफी तर त्या सरकारनं दिलीच होती विधानसभेच्या काळात की आम्ही बाबा प्रत्येक टाकीला शेतकऱ्याची कर्जमाफी करू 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 असं म्हणत होते, तर त्यांनी तो वादा पुरा करावा. आणि अतिवृष्टीत शेतकऱ्यांचं अतिशय नुकसान झालेलं आहे. मी विदर्भ मराठवाड्याचा पूर्ण दौरा केलेला आहे. त्यामुळे राज्य सरकारनं कर्जमाफीबरोबर प्रथमतः या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीचं देखील देणं दिलं पाहिजे, या मताचा राष्ट्रीय समाज पक्ष आहे.
आपल्याकडे काय इनपुट्स या संदर्भात आहे?
आहे ना, मी सर्व फिरलो त्यावेळेस ते काही कमिशनरची म्हणणं आहे की आम्ही त्याच्यावर अहवाल तयार करतोय आणि राज्य सरकारला दिल्यानंतर तो कॅबिनेटमध्ये ठरवण्याचा प्रयत्न होईल आणि त्यातून मला वाटतं आपल्या शेतकऱ्याला देखील दिलासा मिळण्याची शक्यता आहे.
एक ब्रँडिंग देवेंद्र फडणवीसांचं मराठा आरक्षणाच्या विषयानंतरचं पाहायला मिळते. जाहिराती स्वरूपात मोठ्या प्रमाणात खर्च सुद्धा केला जातोय. कुठंतरी आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं मराठा समाजाला पुढं ठेवून हे ब्रँडिंग केलं जात आहे का?
हो, तुमच्या म्हणण्याशी मी सहमत आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेत त्यांचा ग्राफ थोडासा खाली गेलेला आहे आणि त्या समाजाला आपण चुचकारण्याचा प्रयत्न करूया, अशा भूमिकेतून त्यांचं ते ब्रँडिंग चालू आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.